श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 5. श्री गणेशाय नमः. हे अजित अजित अद्वया सच्चिदानंद करुणालया, दास गणू लागला पाया, आता अभय असू दे. मी हीन दीन पातकी नर, नाही कोणता अधिकार, सर्व बाजूंनी लाचार आहे मी देवदेवा. परी अत्यंत हिनावरी, थोर सर्वदा कृपा करी, पहा अंगी लावली खरी विभूती शंकर श्री शंकराने. तो हीनपणाचा हीनपणा, थोर न लगे कमीपणा, हे जाणोनी नारायण गणू ठेव संग्रही. सर्व लाड लेकरांचे माता ती पूर्वी साचे, आहे दास गणूचे ओझे सर्व तुझ्या श्री. जैसे करशील तैसे करी, परी दया असू दे अंतरी, देवा तुझ्या बळावरी दास गणूच्या साऱ्या उड्या. गजानन असता शेगावी, यात्रा येई नित्य नवी, ती कोठवरी वर्णावी पार न लगे तियेचा. महिमा तो वाढला फार, म्हणून गजानन साधूवर, ती उपाधी करण्या दूर भटकू लागले काननी. महिना महिना तिकडेच राहावे, वाटेल तैसेच बसावे, कोणाशी न उमगू द्यावे, चरित्र आपुले येतुलेही. श्रोते एका समयाशी महाराज पिंपळ गावाशी गेले, तेथे गोष्ट कैशी झाली ते अवधरा. त्या पिंपळ गावाच्या शिवारात होते एक अरण्यात श्री शंकराचे मंदिर सत्य जुने पुराणे हेमाडपंथी. ऐशा त्या मंदिरी येथे झाले साक्षात्कारी, बैसले शिवाच्या गाभारी लावणी पद्मासन. गुराखी त्या गावाचे आपापले कळप गुरांचे घेऊन या निघाले साचे अस्तमानी गावाकडे. मंदिरापुढे तत्वता एक लहान ओढा होता, तेथे पाणी पाजण्याकरिता गुराखी गुरे पातले. कोणी सहज मंदिरात गेले वंदण्या शिवाप्रत, तेथे पाहुनी समर्थ आश्चर्यचकित झाले. मुले म्हणती या मंदिरी कोणी न पाहिले आजवरी, पुरुष बैसला निर्धरी अस्तमाचे समयाला. काही गुराखी बाहेर आले, इतरा बोलवू लागले, काही तेथेच बैसले सत्वपुरुषाच्या समोर. परी साधू बोलेना, डोळे मुळीच उघडीना, याचे कारण कळेना त्या गुराखी अर्भकांशी. कोणी म्हणती थकलेला हा साधू दिसतो भला, शक्ती मुळी नुरली त्याला बोलावया कारणी. कोणी म्हणती उपाशी असावा निश्चयेसी, थोडी भाकर तयाशी देऊ आपण खावया. ऐसे म्हणून भाकर धरली मुखासमोर, भाविक मुळीच गुराखी पोरे हलवू लागले समर्थाला. परी साधू हलेना, मुखी शब्द बोलेना, म्हणून साऱ्या गुराख्यांना नवल वाटले विशेष.
गुराखी आपापसात बोलती, याची मुळी न कळे स्थिती. जरी मेला म्हणावा निश्चिती, तरी आहे बैसलेला. अंग न झाले थंडगार, ऊन आहे साचर. यावरून हा जिवंत नर आहे आहे शंका नको. कोणी म्हणे असेल भूत, मायावी रूप दावित. कोणी म्हणे हे तर सत्य, शिवापुढे ना भूत येई. कोणी म्हणती स्वर्गीचा देव हा असावा साचा, लाभ त्यांच्या दर्शनाचा झाला आपणा हेच भाग्य. यांचे आता पूजन करू करू अवघे आपण, ज्या स्नाना लागून पाणी आणा ओढ्यांचे. पोरे गेले ओढ्यावरी, गेळ्यामध्ये आणले वारी. परमभावे पायावरी घातले झाले समर्थांच्या. कोणी वन्य पुष्पे आणिली, माळा त्यांची तयार केली, कंठामध्ये घातली गुराख्यांनी साधूंच्या. कोणी कांदा भाकर नैवेद्यार्थ साचार दिली ठेवून समोर एक वडाच्या पानावरी. गुराख्यांनी केले नमन, आदरे भाव धरून, काही वेळ केले भजन, पुढे बैसून समर्थांच्या. ऐसा आनंद चालला तो गुराखी एक बोलला, अरे वेळ बहु झाली आता, चला आता गावाकडे. दिवस गेला मावळून, का न आली रानातून, मुले गुरांना घेऊन. ऐसे लोक म्हणतील की कदाचित आपणाशी पाहण्या येतील काननाशी, धान्य वासरे घरांशी लागली असतील हुंबराया. या साधूंची हकीकत आपण सांगू गावात, शहाण्या वडिला माणसाप्रत म्हणजे येईल कळून की. ते अवघ्यांशी मानिले, गुराखी सर्व निघून गेले. गावामाजी कळविले मंदिराचे अवघे वृत्त. पुढे श्रोते प्राप्त काळी आली गावाची मंडळी, समर्थाशी पाहण्या भली गुराख्यांच्या बरोबर. जैसा काल होता बैसला तैसाच आता पाहिला, भाकरीशी ना स्पर्श केला, ती जशीच्या तशी आहे की. म्हणून लागले वा गावकरी, हा योगी पुरुष कोणीतरी आहे बैसला मंदिरी सांप्रतया शंकराच्या. कोणी ऐसे बोलले, शिवपिंडीच्या बाहेर आले, आपणा दर्शन द्याया भले, चला नेऊया गावात. हा समाधी उतरील तेव्हा काही बोलेल, ती उतरण्याच्या आहे वेळ, त्याला त्रास देऊ नका.
बंगाल देशी जलंधर 12 वर्षे झाले स्थिर, समाधीच्या जोरावर गर्ते माझी ख्यात हे. ऐशी भवती न भवती झाली, एक पालखी आणली, त्यांना उचलून ठेविले समर्थांची मूर्ती पहा. ग्रामातील नारी नर अवघे होते बरोबर, पुढे वाजंत्र्याचा गजर होत होता विबुध हो. मधून मधून तुळशी फुले पौर टाकीत होते भले, समर्थांचे अंग झाले गुलालाने लाली लाल. घंटा घड्याळा वाजती, लोक अवघे भजन करती, जय जय योगी राजमूर्ती ऐसे उंच स्वराने. मिरवणूक आली गावात, मारुतीच्या मंदिरात बैसविले आणून सद्गुरुनाथ एका भव्य पाटावरी. तोही दिवस तैसाच गेला. मग लोकांनी विचार केला, आपण करू स्तवनाला उपाशी बसून यांच्या पुढे. ऐसा जो तो विचार करती, तो आले देहावरती गजानन श्री सद्गुरुमूर्ती मुकुटमणी योग्यांची. मग काय विचारता, आनंद झाला समजता, प्रत्येक स्त्री पुरुष ठेवी माथा स्वामीचिया चरणावरी. नैवेद्याची धूम झाली, ज्याने त्याने आणली पात्रे ती वाढून भली मारुतीच्या मंदिरात. त्या अवघ्यांचा स्वीकार समर्थाने केला थोडाफार, होळी पाळीत साचार ही वार्ता श्रुत झाली. पुढे दुसऱ्या मंगळवारी पिंपळगावचे गावकरी आले बाजारा निर्धारी शेगावाकारणी. ते शेगावच्या लोकांशी सहज बोलले प्रेमीशी, आमच्याही गावाशी आला एक अवलिया. अवलिया थोर अधिकारी, प्रत्यक्ष आहे श्रीहरी, धन्य पिंपळगाव नगरी, पाय लागले साधूंचे. आम्ही तया योगीवरा कोठे न जाऊ देऊ खरा, निधी चालत आला घरा, त्यांना कोण दौडी हो. शेगावचे बाजारात जिकडे तिकडे हीच मात, बंकटलाला झाले श्रुत वर्तमान ते अवलियाचे. बंकटलाल पत्नीसहित गेला पिंपळगावात, समर्थाशी जोडून हात विनू लागला नानापरी. आता येतो म्हणून निघून गेलात आपण, त्यास झाले 15 दिन, याचा विचार करा हो. गुरुराया तुम्हाविन बनबनीत झाले सदन, शेगावचे अवघे जन चिंतातूर झाले हो. गाडी आणली आपणासाठी, चला शेगाव ज्ञान जेठी, माय लेका होणे ताटातुटी, हे काही बरे नसे. कित्येक दयाळ आपले भक्त राहिले असतील उपोषित, त्या शेगाव शहरात नित्यदर्शन घेणारे.
तुम्ही न आल्या शेगावी, मीही तनु त्यागीन वरवी, आमची सांगा पुरवावी आळ कोणी गुरुवर्या. बंकटलाल ऐसे वदले. महाराज गाडीवरी बैसले, शेगावाशी निघाले पिंपळगाव सोडून. जैसा मागे गोकुळाला न्याया श्रीकृष्ण अक्रूर आला, तैसे बंकटलाल भासला अक्रूर पिंपळ गावाते. पिंपळगावच्या लोकांप्रती बंकटलाल समजविती, नका होऊ दुःखित चित्ती, जाती न कोठे लांब साधू, वाटेल तेव्हा दर्शना यावे, हेतू आपले पुरवावे, जेथल्या तेथे असू द्यावे या अमोल मूर्तीला. बहुतेक पिंपळ गावाचा बंकटलाल साहूकार साचा, मनोभंग साहूचा करण्या कोणाची छाती नसे. चुरमुऱ्याचे लाडू खात पिंपळगाव बसले स्वस्त. महाराज बैसुनी गाडीत जाऊ लागले शेगावा. पथी जाता गुरुमूर्ती बोलली बंकटलालाप्रती, एका साहूची होय रीत, मला दुसऱ्याचा बळी न्यावा. मशी यावया तुझ्या घरी, भय वाटते अंतरी, तुझ्या घरची नाही बरी रीत हे मी पाहतो. लक्ष्मी जी लोकमाता, महाविष्णूची होय कांता, जिची असे अगाध सत्ता, तिला त्वा कोंडिले. तिथे माझा पाड कोण, म्हणून गेलो पळून, जगदंबेचे पाहून हाल माझे चित्ती भ्याले. ऐसे ऐकता हसू आले बंकटलाला प्रती भले, विनयाने भाषण केले ते एका सावचित्ते. बंकट बोले गुरुनाथा, माझ्या कुलुपान भ्याली माता, आपुला वास जेथे होता म्हणून झाली स्थिर ती. जेथे बाळ तेथे आई, तेथे दुजाड पाड कोई, आपुल्या पायापुढे नाही मला धनाची किंमत. तेच माझे धन थोर, म्हणून आलो इथवर, माझे न उरले आता घर, ते सर्वस्वी आपुले. घर मालका कारण शिपाई आडवी कोठून, जैसे तुमचे इच्छिल मन तैसेच तुम्ही वागावे. इतकीच माझी विनंती, शेगावी असो वस्ती, धेनू कानना ते जाती, परी येती घरी पुन्हा. तैसेच तुम्ही करावे, अवघ्या जगा उद्धारावे, परी आम्हा न विसरावे, शेगावी यावे वरचेवरी. ऐशी समजूत घालून शेगावी आले गजानन, तेथे काही दिवस राहून निघून गेले पुनरपी. ती ऐकावी तुम्ही कथा सांगतो मी येथे आता. हडगाव नामे ग्राम होता एक तया वऱ्हाड प्रती.
त्या ग्रामा कारण जाया निघाले दयाघन, प्राप्त काळी चुकवून नजर शेगावकरांची. महाराजांची चालगती वायाची या समान होती, अंजनी तया मारुती आला काय वाटे पुन्हा. मास वैशाख होता 16 कलांनी तर्पे अर्क, क्वचित कोठे न राहिले उदक, ऐसा प्रखर उन्हाळा. मध्यान्हीच्या समयाला अकोली गावापाशी आला, या योगयोगेश्वर साधू भला गजानन महाराज. तो काय घडले वर्तमान, समर्थाशी लागली तहान, करती चौफेर अवलोकन, तो उदक कोठे दिसेना. अंगा वाटे चालल्या धारा, घामांच्या त्या एकसारा, अधरोष्ट तो सुकला खरा, उदकाविना समर्थांचा. ऐशा दुपारच्या अवसरी भास्कर नामे शेतकरी घालीत होता पाळी खरी आपल्या त्या शेताला. शेतकऱ्यांची पाहता स्थिती, हे अवघ्या मुखी असती, कृषीवल हा निश्चिती अन्नदाता जगाचा. अंगी ऐसे मोठेपण, परी सोशी यातना दारुण, बिचाऱ्यांना ऊन तहान सोसणे भाग असेची. त्या अकोलीच्या शिवारात जलांचे दुर्भिक्ष अत्यंत, एक वेळ मिले घृत परी अभाव पाण्याचा. आपणा ते प्यावयाशी भास्कराने शेताशी आणले खापर घागराशी उदक होते गावातून. पाठीशी ती भाकर, डोई जलाची घागर, ऐसा होता प्रकार शेतामाजी येण्याचा. ती घागर झुडपाखाली पोती भास्कराने ठेविली, त्या ठिकाणी स्वारी आली भास्करा जला मागावया. समर्थ म्हणती भास्कराला, तहान लागली मला, पाणी दे बाबा प्यायला. नाही ऐसे म्हणू नको, पुण्य पाणी पाजण्याचे आहे बापा थोरसाचे, पाण्या वाचून प्राणांचे रक्षण होणे अशक्य. धनिक पाप पानपोय घालिती अमरस्त्याच्या पाथरावरती, याचे कारण शोधू चित्ती म्हणजे येईल कळून. भास्कर बोले त्यावर, तू नंगा धूत दिगंबर, तुला दांडग्या पाजिता नीर, पुण्यलाभ कशाचा. अनाथ पंगू दुबळ्यांसाठी त्या पाप पुण्याच्या शोभती गोष्टी, वा जो समाजहितासाठी झटे त्याशी सहाय्य करा. ऐसे शास्त्राचे आहे वचन, तुझ्यासारख्या मोदा कारण आम्ही पाजिता जीवन, ते उलटे पाप होय. भूतदयेच्या तत्वे भले, सर्प कोणी ना पोसला, वा जागा चोरट्याला, तेथी सदनी काय कोणी.
तू भीक मागून घरोघरी केलेस पुष्ट शरीर, भारभूत साचार झालास आपल्या कृतीने. मी माझ्यासाठी घागर आणली सकाळी डोक्यावर, त्या आयत्या पिठावर रे गोठ्या तू ओढू नको. तुला न देणार पाणी नको करू रे विनवणी, जा जा कर येथुनी काळू आपले चांडाळा. तुझ्यासारखे निरुद्योगी जन्मले आमच्या जागजागी, म्हणून झालो अभागी आम्ही चहू खंडात. हे भास्कराचे भाषण समर्थांनी ऐकून थोडे करुनी हास्यवदन निघून गेले तेथून. थोड्या दूर अंतरावर एक होती साच विहीर, तिकडे धाव अखेर घेतली स्वामी रायांनी. स्वामी तिकडे जाऊ लागता भास्कर झाला बोलता, उच्च स्वरे वेड्या कृता, तिकडे कशाला जातोस? ती कोरडी ठणठणीत आहे विहीर जाण सत्य, पाणी या एका कोसात नाही कोठे जाण पिशा. समर्थ बोलले त्यावरी, ही सत्य तुझी वैखरी, विहिरीत पाणी नाही जरी परी करीतो प्रयत्न. तुझ्यासारखे बुद्धिमान जलनी होती हैराण, ते मी नयनी पाहून स्वस्थ ऐसा बसलो जरी. तरी समाजहितासाठी काय मी केले सांग गोष्टी, साह्य होतो जगजेठी हेतू शुद्ध असल्यावर. समर्थ आले विहिरीपाशी, तो थेंब नाही तेशी, हताश होऊन वृक्षापाशी बैसले एका दगडावर. डोळे मिटून केले ध्यान, चित्ती साठविला नारायण, जो सच्चिदानंद दयाघन दीनोद्धार जगद्गुरु. समर्थ म्हणती देवदेवा, हे वामना वासुदेवा, प्रद्युम्ना राघवा, हे विठ्ठला नरहरी. देवा ही आकोली पाण्या वाचून त्रस्त झाली, फुलही नाही राहिली कोठेच देवा विहिरीतून. मानवी यत्नयोगी हरिले, म्हणून तुझला प्रार्थिले, पाव आता जग माऊले, पाणी दे या विहिरीला. तुझी करणी अघटित, जे न घडते घडविशी सत्य, मांजरे जळत्या हव्यात पांडुरंगा तू रक्षिली. प्रल्हाद भक्त राखण्या खरा, स्तंभी प्रगटलास जगद्धरा, 12 गाव वैष्णव नरा, भक्षिले तो गोकुळात. कर नखाग्री धरिला गिरी, तूच की रे मुरारी, तुझ्या कृपेची न सरी, जगयात्री कवनास. दामाजी पंत ठाणेदार, त्याच्यासाठी झालास महार, चोख्यासाठी ओढली ढोर, पाखरे रक्षिली माळ्याशी.
उपमन्यूसाठी भला क्षीर समुद्र तोहा दिला, तहान नामदेवाला मारवाडात लागली जै. तै तुम्हा कौतुक केले, निर्जलात प्राप्ती भले, नाम्यासाठी भरविले जल हे आन ध्यानात. ऐसे विनविता ईश्वरा, विहिरी लागी फुटला झरा, उफाळला साजिरा, विहीर भरली क्षणामध्ये. साह्य झाल्या जगन्नाथ, काय एक ना ते होत, ईश्वरी सत्ता अगाध सत्य, जे न घडे तेच घडवी. तेथे पाणी समर्थ प्याले, ते भास्कराने पाहिले, चित्त त्याचे घोटाळले, काहीच न चाले तर्क त्याचा. वर्ष झाली द्वादश, जल नाही या विहिरीस, तिलाच एका घटकेस याने जलमय केले की. यावरून हा कोणीतरी खचित आहे साक्षात्कारी, बळेच फिरतो पिशापरी, हे आता समजले. शेतीचे काम सोडून भास्कर आला धावून, धरिता झाले दृढचरण, मुखे श्रोते आरंभिले. हे नरदेही परमेश्वरा, हे दयेच्या सागरा, लेकराशी कृपा करा, अर्भक मी तुमचे असे. तुम्हा ते ना जाणून मी बोललो टाकून, आता पस्तावा झाला पूर्ण, क्षमा त्याची करा हो. टाकून बोलता गोवळणी, रागाविलना चक्रपाणी, दयाळा बाह्य वेशांनी तुझ्या मजला ठेकविला. त्याचे तू निरसन केले चमत्कार दावून, भगवंतांचे देवपण कृतीनेच कळते की. तैसाच तुझा अधिकार केवढा आहे थोर, ते कळाले साचार या जलाच्या कृतीने. काही असो सद्गुरुनाथा, मी न सोडी तुम्हा आता, लेकराने भेटता माये कोठे न राहावे की. खोटी ही प्रपंच माया, आले आज कळोनिया, आता परते न लोटाया दिनी अर्भका कारणे. भास्कराशी समर्थ म्हणती, ऐसा न होय दुःखित चित्ती, आता घागर डोक्यावरती गावातून आणू नको. तुझ्यासाठी हे जीवन विहिरीत केले निर्माण, आता कशाची नुरलीवान, मग का प्रपंच टाकशी. पाणी आले तुझ्याकरिता, बगीचा लाव तो लावा आता. भास्कर म्हणे गुरुनाथा, हे आमिष दावू नका. माझा निश्चय हीच विहीर, कोरडी ठणठणीत साचार, होती दयाळा आजवर थेंब नव्हता पाण्याचा. ती विहीर फोडण्याला तुम्हीच हा प्रयत्न केला, साक्षात्कार लाविला सुरुंग खडक फोडावया. तेने हा फुटला खडक, भावाचे लागले उदक, आता मला निशंक भक्ती पंथाचा लावीन मी.
वृत्तीच्या मेदनी ठाई फळझाडे ती लावील पायी. सन्नतीची माझी आई तुझ्या कृपेवरून. सत्कर्माची फुलझाडे लावीन मी जिकडे तिकडे. हे शनौक बैलवाडे याचा संबंध आता नको. हा श्रोते संत संगती शनौक घडता भास्कराप्रती. केवडी झाली उपरती याचा विचार करा हो. खऱ्या संतांचे दर्शन आगळे सर्व साधूहून. तुकारामे केले वर्णन संत चरण राजाचे अभंगी. तो अभंग पहा, चित्ती विचार करावा आणि त्याचा अनुभव घ्यावा निजहिता कारणे. पाणी लागले विहिरीस ही वार्ता आसपास पसरता जनदर्शनास धावू लागले स्वामींच्या. मधुचा लागता सुगावा जैशी मक्षिका घेती धावा वा साखरेचा पहारवा मुंग्या येती धावूनी. तैसे श्रोते तेथे झाले लोक अपार मिळाले. विहिरीचे पाणी पाहिले पिऊन त्यांनी तेवदा. उदक निर्मळ शीत मधुर गोड अमृताहून फार करू लागले जय जयकार गजाननाचा लोकसारे. असो पुढे भास्करासहित आडगावाशी न जाता परत महाराज आले शेगावात. श्री गजानन सिद्धयोगी. स्वस्ती श्री दासगणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ हो जगाशी आदर्शभूत संत महिमा जाणावया. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री पंचमोध्याय समाप्त. श्री गजानन महाराज की जय.